नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण निघालो आहे हमरापूरला आपला गणपती बाप्पा आणायला. आणि इकडे बघा कोण कोण आहे आपल्यासोबत. आणि आता आपण चाललो आहे, आता आलो आहे आपण विसेखिंडीत. आणि इथून तरी पण आपला अंतर आहे तीस एक किलोमीटर अंतर होईल. आणि मित्रांनो, आपण गणपती आणतोय तो लवकरच आणतो, दरवर्षी लवकर आणतो आपण. आणि दरवर्षी का आणतो त्याचं कारण पण आहे, कारण ट्रॅफिक भरपूर होते इथे, चिक्कार ट्रॅफिक होते आणि एवढ्या ट्रॅफिकमध्ये आपल्याला शक्य नाही होत बाप्पाला व्यवस्थित आणणं, म्हणून आपण लवकर आणतो. तर आता आपण निघालो आहे, तर तुम्हाला दाखवतो आपल्या इकडचा व्ह्यू कसा दिसतो तो. माकडं वगैरे दाखव. आणि मित्रांनो, आता आपण हमरापूरच्या रोडला लागलोय, गावात शिरू आता थोड्या वेळात. दोन्ही साईडला दाखव, इकडे पण.
मोठा मूर्ती आहेत ना.
कारण हे गणपतीच्या माहेर घरच बोलतो त्याला. इथे जगात भरपूर ठिकाणी इथनं गणपती जातात, एक्सपोर्ट करतात.
हो, एक्सपोर्ट करत असेल तर किती भारी.
हो, ते मोठं आहे ना. आणि मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहे इकडे हमरापूरला.
गाईज, आपली गाडी तिकडे पार्क केली आपण आणि आता आपण चाललोय.
माझ्या खिडकीवर ठेव जरा जागा एक.
ताई
हा या.
झालं? तेच बोललो मी, फोन केलेला तुम्हाला, तर बोललो बघूया.
हा हा, काल परवा गेलेलात ना, झाले आपली मूर्ती वरती आहे बघा.
हा वरती आहे ना? हो, आहेत सुरेखा
काय नाही याला करायचं
जरा हवा मारू दे.
ताई. हा, आपले दोन तीन वर्ष झाली. आपण रोहावरून येतो इकडे ताईंकडे. रोहा, हा वावे पोडगे. दरवर्षी आपण ताईंकडे येतो इकडे. हम्म. आपली अरे ताई महादेववाडी, त्या दिवस आम्ही येऊन गेलो ना कोरवाट महादेववाडी, बरोबर. त्या दिवस येऊन गेलो ना आम्ही. मला वाटतं ही आहे ना आपली मूर्ती. हा ताई, बहुतेक हीच. एक मिनिट, ठेव ठेव.
नाही.
हा बघा ताई.
चिठ्ठी टाकले.
किती कोणची आहे?
नट घातले का तिला?
मोला.
बोल आहे ते.
पनिधा.
आणि आता आपण ताईकडे आलो आहे, सुरेखा ताई. तर आपला आता गणपती तयार होतोय. तयार म्हणजे ऑलरेडी झालेला आहे, पण जरा असं थोडंसं काम आहे ते होतोय आणि मग आपण निघू.
विचार कुठला आहे म्हणजे त्या
ताई आता फायनल टचअप.
आलो आलो बाबा आलो. आले ना.
हां ठीक आहे ताई.
हम्म?
तर हे तुमचे इथून उजव्या हाताने द्यायचे असतात. ठीक आहे.
जय सद्गुरू.
तर हे आपल्या ताई. आणि ताई मला मला एक सांगा ताई, तुम्ही पहिल्यापासून करताय ना? म्हणजे
हो, पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष झाली. ओके. तर तोंड समोर करायचं.
इथं बस, खाली बसवायचं इथं.
हां, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर मित्रांनो चला आता आपण निघालोय आणि हे दोन आपले उंदीर मामा बसलेत, आपला बाप्पा मध्ये आहे. आणि चला आता आपण निघालोय. तर गाईज आपण गणपती इकडे न्यायला गेल्यापासून आलो, गेल्या वर्षापासून आलो, कारण आपला गणपतीचा प्रॉब्लेम होता. कारण गणपतीची ही जी मूर्त आहे जोड्याची, ही आपल्याला वडिलोपार्जित आपला गणपती आहे आणि ती मूर्त आपल्याला सहजासहजी अवेलेबल होत नव्हती रोहामध्ये आणि त्याच्यामुळे मग आपल्याला नाईलाजानी इकडे यायला लागलं. तर आपल्या मनासारखी मूर्त इकडे भेटायला लागली आणि तेव्हापासून आपण या सुरेखाताई आहेत यांच्याकडे आणायला लागलोय. तर यांची जी कलाकृती आहे ती खूप छान आहे, सुरेख आहे. हमरापूर बोलल्यावर गणपतीचं माहेरघर आहे आणि त्याप्रमाणेच इथे मूर्ती पण अवेलेबल आहेत. खूप खूप. आणि गाईज बघू शकता खूप लाईन लागले, कारण दोन दिवस अमावस्या आहे, तर अमावस्येमुळे आजच जो तो गणपती घेऊन जाईल. प्रत्येक घरात कलाकार आहेत, खूप छान पद्धतीत डेकोरेट करतात गणपती. आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक घराघरातून मूर्ती आहेत, खूप छान साकारल्यात. आपण बघितलं सुरेखाताईच पस्तीस वर्ष झाली त्यांना, म्हणजे विचार करा किती खूप जुना व्यवसाय हा. आणि यांचे गणपती एक्सपोर्ट पण होतात बाहेर. कशी लागली मूर्त, कशी वाटली? हा, आणि दिदू खूप सुंदर आहे ना, छान आहे ना. ऑलवेज बाप्पा हा सुंदरच असतो नेहमी, कुठल्याही अँगलनी बघा बाप्पा हा सुंदरच दिसणार. आता आपण पेण क्रॉस करतोय आणि आता आपण आलोय मोठ्या भाऊंच्या घरी बंगल्यावर इकडे. आणि आता इथेच आपण मूर्त ठेवणार आहोत आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी आपण गणपती बसतील तेव्हा आपण इथून तिकडे घेऊन जाणार आहोत आपल्या गावातल्या घरी.
बघा, हा साईडला करू.
ओके आहे ना?
हा छान थोडं छान व्यवस्थित.
हा, तो तो ठेवून द्या. आत्ताच आपण आलोय गणपती घेऊन आणि आता आपण इकडे ठेवलाय दीदीच्या इथे आणि आपण गणपती बसवायला इकडूनच घेऊन जाणार आहोत आपल्या गावातल्या घरी. ही आपली देवी आहे कुलस्वामिनी कालकाई. हे दोघं बसून आज कंटाळलेत पाठीमागे. हे बघ, हे दुसरी आली.
हा, ते दुसरी ते मांजर आहे, तो बोका आहे.
चलो निघू आम्ही.
भैया.
काय करा माहिती आहे काय, भाऊ आला ना का मग त्याला पण बघायला भेटेल ना. हां चालेल, आम्ही निघतो आता.
हो चालेल. मग कॉफी वगैरे घ्या.
नको नको नको, जरा ड्रेस आलाय.
त्यांना सांगून बांधून ठेवायला तिला अजून एक फडकं. हा, थोडी घ्या ना कॉफी. त्याला आणखी एक फडकं घेऊन नीट बांधून ठेवा सांग.
हां, बांधून पूर्ण हे करून ठेवायला.
हम्म.
ठीक आहे,
फडकं जरा लहान पडतंय, जरा मोठं पाहिजे होतं ना.
तर चला.
जरा मोठं पाहिजे होतं फडकं, लहान होतंय.
होईल ते.
थोडी.
आणि गाईज आत्ता आपण घरी आलो आहे. आता दीदीच्या इथे बंगल्यावर आपण गणपती ठेवला आहे आपला. आणि आज भाऊ नव्हते तर आता गणपती ठेवला आहे. आता गणपती बसवायच्या दिवस आपण बंगल्यावरूनच घेऊन जाणार आहोत घरी, आपल्या गावातल्या घरी. तो जो बंगला आहे तिथे मोठे भाऊ राहतात आणि हे आपलं घर आहे. आणि आपलं जे गावातलं घर आहे जुनं ते तिकडे आहे गावात. आणि गणपती आपण ती तिकडेच बसवतो. तर आपण गणपती बसवतील त्या दिवस तिकडे घेऊन जाऊ. आता आपण का आणली मूर्त ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगणार आहात. आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
ब्लॉग आवडला असेल तर. Bye bye.